भरवणारा अलर्ट पुढील सात दिवस सतरा राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळणार. तर सर्वसामान्यांनी शेतकऱ्यांच्या छातीत धडकी भरवणारा अलर्ट भारतीय हवामान खात्याने दिलेला आहे. देशातील सतरा राज्यामध्ये अकरा ते सतरा जून या कालावधीत मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस कोसळेल असा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे. कर्नाटक, आंध्र प्रदेश, केरळ, तमिळनाडू आणि नैऋत्येकडील अनेक राज्यासाठी पुढील सात दिवसासाठी हा अलर्ट देण्यात आलेला आहे. मे महिन्याच्या अखेरच्या आठवड्यात पूर्वमोसमी पावसानं महाराष्ट्रासह देशातील अनेक भागात धुमाकूळ घातला होता. अनेक भागात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. यावेळी नकोशा असलेल्या पावसानं सर्वसामान्यांसह शेतकऱ्यांना हैराण केले होते. यंदा मान्सूनचं आगमन लवकरच झालं. आता बरसात होऊन उकाड्यापासून दिलासा मिळेल या विचारानं सर्वांनीच आकाशात जमा होणाऱ्या गडद ढगाकडे चातकासारखे डोळे लावले आहेत. पण पावसाने आता पाठ फिरवलेली आहे. त्यामुळे पदरी निराशाच पडलेली आहे. अनेक भागात शेत शेतीची कामंही रखडलेली आहेत. पावसाच्या हलक्या सरी कोसळून दिलेला दिलासा मिळेल असं अपेक्षित आहे. मात्र हवामान खात्यानं पावसाबाबत दिलेल्या ताज्या अलर्टनं सगळ्यांची झोप उडालेली आहे. उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंडसह उत्तरेकडील तसेच नैऋत्येकडील नैऋत्येकडील काही राज्यात वादळी वाऱ्यासह गारपिटीचाही हवामान खात्याने इशारा दिलेला आहे. तर केरळमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामुळे हवामान खात्याने तेथील स्थानिक प्रशासनाला सतर्क राहण्याचा इशारा दिलेला आहे. जनजीवन विस्कळीत होण्याची शक्यता असून सज्ज राहण्याच्या सूचनाही त्यांनी केलेल्या आहेत.